नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज ना मी आहे Mumbai मध्ये माझ्या माहेरी आणि मी तुम्हाला दाखवणार आहे माझं घर. माझ्या घराची तुम्हाला मी Home tour देणार आहे. म्हणजे एक चाळीतलं घर कसं असतं आणि चाळीतल्या घराची नक्की काय मजा असते, किती मजा असते चाळीमध्ये, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघा, अजिबात थोडं पण मिस करू नका. आणि त्याचबरोबर ना मी आमच्या चाळीची सुद्धा टूर तुम्हाला दाखवणार आहे की चाळीमध्ये नक्की काय मजा असते आणि किती मजा करतात लोक, कशी राहतात आणि एकमेकांना किती जपतात आणि मतभेद सुद्धा होतात पण एकमेकांना हेल्प सुद्धा करतात. तर चला आपण सुरू करूया आजच्या व्लॉगला. तर व्लॉग हा शेवटपर्यंत बघा.
चला तर मंडळी, सुरुवात करूया आपण दरवाजापासून. आणि हा आहे दरवाजा जो की आम्ही आत्ता चेंज केला आहे, त्याला दोन तीन वर्ष झाली असतील. पहिले दोन डोअर होते जे दोन्ही बाजूने उघडतात तसे, पण आता सध्या हा दरवाजा आहे. आणि हे बघा, एंटर केल्या केल्या ना रूममध्ये इथे साईडला एक छोटासा बेड आहे आणि त्यानंतर ना एक छोटासा टी व्ही आहे. आणि इथे जे काय आहे ते चार्जर वगैरे लावण्यासाठी आम्ही एक टिपॉय ठेवलेला आहे छोटासा आणि त्याच्यावर पेपर्स वगैरे आहेत जे काय कधी कधी लागतात, न्यूजपेपर वगैरे पप्पांना वाचण्यासाठी. आणि इथे जे काय आहे ते सर्व पप्पांचं सामान आहे. आणि इथे एक छोटी फ्रेम आहे, ही माझ्या भावाला भेटलेली ट्रॉफी आहे, त्याच्या मागेसुद्धा पप्पांना भेटलेली ट्रॉफी आहे. आणि पेन वगैरे जे काही पप्पांची लिखाणपट्टी वगैरे चालू असते, पप्पांचं काही काम चालू असतं त्यासाठी ते पप्पांचं सगळं सामान इथे आहे. आणि इथे हे जे काय आहे त्याला तुम्ही खाऊ गल्ली म्हणू शकता. इथे सगळं खाऊचं सामान आहे आणि चॉकलेट्स वगैरे पप्पा देत असतात सर्व, आणि कसं लहान मुलांना वगैरे, आणि त्याच्यामुळे ते सगळं घरामध्ये असतंच ऑलरेडी. आणि त्यानंतर हे सगळे चॉकलेट्स ना मी गेल्यावर लपवून ठेवत असते, कारण माझ्या मुलांनी जास्त चॉकलेट खाऊ नये असं मला तरी वाटतं. आणि ठीक आहे, कोणीच खाऊ नये कारण चॉकलेट्स फार गोड असतात आणि त्यांना त्रास वगैरे होतो लहान मुलांना. आणि आता हे सगळं पप्पांचं सामान आहे, म्हणजे सीझर वगैरे आहे. आता ही जी फ्रेम आहे ना ती आम्ही मम्मी पप्पांना ना दहा वर्षापूर्वी ॲनिव्हर्सरीला गिफ्ट दिली होती आणि फॅमिली फोटो काय आम्हाला मिळाला नाही, सो जे काही फोटो होते ना ते सगळे कॉलेज करून एका फ्रेममध्ये फिक्स केले आणि ही जी फ्रेम आहे ती मम्मी पप्पांना गिफ्ट दिली. आता या आहोत आम्ही तिघीजणी, ही आहे मोठी बहीण, म्हणजे आम्ही चौघीजणी आहोत आणि भाऊसुद्धा आहे. आणि हा आहे देवारा, इथे लालबागच्या राजाचा फोटो आहे. टी व्ही तुम्हाला मी पहिलंच दाखवलं आहे, इथे टी व्ही आहे आणि चार्जर वगैरेचा पॉईंटसुद्धा आहे इथे. आणि त्यानंतर ना आता टी व्ही हा कंटिन्यू चालू असतो, कारण मम्मीला तेवढाच टाईमपास होतो दिवसभर कामं करता करता, मम्मीच्या कानावर जे काही शब्द पडतात त्याच्यामुळे टी व्ही हा कंटिन्यू चालू राहतो. हा देवारा आहे आणि इथे आहे एक छोटासा मिरर जो काय आपल्याला मेकअपसाठी वगैरे लागतो, त्यासाठी हा मिरर आहे. आणि त्यानंतर ना इथे आहे घरघंटी, म्हणजेच आपण दळण वगैरे जे काही दळतो घरी तर त्यासाठी आहे ही घरघंटी. आणि हे पावडर वगैरे तेलाचे वगैरे डबा इथे आहे.
ही आहे घरघंटी आणि घरीच दळण करण्यासाठी वगैरे हिचा उपयोग होतो. तर मला वाटतं हिला पंधरा ते वीस वर्ष झाली असतील. आणि आता वरती माळा आहे, तर माळावर सुद्धा भरपूर सामान आहे आणि जे लागत नाही ते सामान सगळं माळ्यावर ठेवून दिलेलं आहे. हे आहे कबट आणि हे कबटला सुद्धा मला वाटतं दहा ते बारा वर्ष, बारा तेरा वर्ष झाली असावीत. आणि ही शिडी आहे जेणेकरून आपण माळ्यावर जाऊ शकतो आणि वरती अभ्यास वगैरे सुद्धा म्हणजे करायला थोडंसं स्पेस आहे. आणि आता हे आहे Kichen. आता किचनमध्ये ना संडे होता, सो मम्मीने मस्तपैकी ना प्रॉन्स करी केली होती आणि मम्मीने ना ताजे ताजे मसाले करून आणले होते लालबागवरून. सो इतकं टेस्टी झालं होतं जेवण. आणि इथे होते मांदेली फ्राय. तर मम्मी माझ्यासाठी हे सगळं करत होती कारण मी खूप दिवसांनी Mumbai ला गेले होते. आणि वरती डबे वगैरे ठेवते मम्मी. आणि इथे किचनवरच छोटंसं एक रॅक आहे, त्याच्यावर चमचे वगैरे असतात. इथे खाली सगळे मसाल्याचे वगैरे डबे आहेत. इथे अजून एक छोटी शेगडी आहे.
तर
काय होतं माहिती आहे का, सकाळची खूप जास्त गडबड होते. सो मम्मी चपात्या वगैरे करायला नाही छोटी शेगडी वापरते, म्हणजे खाली बसून ते चपात्या वगैरे करते, कारण उभं राहून तिला एवढं जमत नाही. सो त्याच्यामुळे ती अजून एक शेगडी आहे. आणि हा आहे माठ आणि ह्या माठातलं सगळेजण पाणी पितात, म्हणजे फ्रीज असूनसुद्धा आम्ही माठातलंच पाणी पितो, कारण माठातलं पाणी शरीरासाठी सुद्धा योग्य असतं. आणि डायरेक्ट ना नळाला जे पाणी येतं ना ते सुद्धा पिऊ शकता, कारण Mumbai ला फिल्टर वगैरेची गरज नाही आहे, कारण इकडचं पाणी खरंच इतकं शुद्ध आहे की तुम्ही डायरेक्टसुद्धा नळाचं पाणी पिऊ शकता. आणि हे बघा, आता ही छोटीशी खिडकी आहे आणि खिडकीच्या बाहेरचा नजारा तुम्हाला दाखवते. इथे अजून एक बिल्डिंग होती, ती आत्ताच जस्ट पाडली गेली आहे आणि त्याच्यामुळे सगळं असं मोकळं झालं आहे आणि छान अशा गाड्या वगैरे दिसतात. पहिला दिसत नव्हत्या, पण आता सर्वीकडे एकदम मोकळं झालं आहे. आणि आता हा गिझर आहे आणि गरम पाण्यासाठी, आंघोळीच्या गरम पाण्यासाठी. ही आहे आमची भांड्यांची रॅक आणि जी काय मम्मीची सगळी जी भांडी आहेत ना ती सगळी या रॅकवर असतात. आणि थंड पाण्याचा माठ मी तुम्हाला मगाशीच दाखवला. तर Mumbai मधल्या गरमीसाठी ना तर थंड पाण्याचा जो माठ आहे ना तो एकदम बेस्ट आहे. आणि आता हा आहे आमचा छोटूसा Kichen.
हॅलो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आमच्या चाळीतला आहे.
आमच्या चाळे
चला, लाडक्या लेकीसाठी ना इथे छान मांदळी फ्राय तयार झाले आहेत आणि रसासुद्धा झाला आहे कोळंबीचा. आणि ही जी फिश आहे ना ती खाऱ्या पाण्यातील आहे, म्हणजे समुद्रातील आहे, तर ती अजूनच टेस्टी लागणार आहे. आणि इथे आहे अजून एक विंडो जिथे की मम्मीने लावली आहे तुळस आणि ही तुळससुद्धा छान फुलली आहे. मंडळी, घर जरी छोटं असलं ना तरी इकडची जी माणसं आहेत आणि त्यांचं जे मन आहे ना ते खरंच खूप मोठं आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर ना तुम्ही कुठेही जा तर तुम्हाला इकडची माणसं, इकडचं प्रेम, इकडचा जो जिव्हाळा आहे ना तो कुठेच मिळणार नाही. ही आहे मम्मीची वॉशिंग मशीन. आणि त्याचबरोबर ना म्हणजे चाळीतलं जे जीवन आहे ना ते खरंच म्हणजे माझं अख्खं बालपण Mumbai मध्ये गेलं आहे. त्याच्यानंतर कॉलेज, क्लास, शाळा वगैरे सगळं Mumbai मध्ये होतं आणि लग्नानंतर मी पुण्यामध्ये शिफ्ट झाले, पण खरंच Mumbai ला कधीच विसरू शकणार नाही. आणि त्याचबरोबर ना हे चाळीमध्ये आम्ही मैत्रिणी आणि चाळीतली जी लोकं आहेत ते इतकं मिळून मिसळून इतकी मजा करायचो. तर तर माझ्या चाळीतला सुद्धा व्हिडिओ येणार आहे लवकरच, तो व्लॉगसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता ना सर्वांना two B H K flat हवा आहे, बंगलो हवा आहे, सगळ्या सुखसोयी हव्यात. पण त्यावेळेस ना म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान होतो आणि आम्ही चाळीमध्ये राहायचो तर खरंच म्हणजे इतकं छान वाटायचं. म्हणजे अजूनही खूप लोकं चाळीमध्ये राहतात, तर म्हणजे ती जी मजा आहे ना ती तुम्ही दहा करोडच्या बंगल्यामध्ये गेलात किंवा दहा करोडच्या फ्लॅटमध्ये जरी गेलात ना तरीही तुम्हाला ती चाळीतली जी मजा आहे आणि चाळीतलं जे खरंच एकदम समाधानकारक जीवन आहे ना ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही बोलतात ना की तुम्हाला जे समाधान हवं आहे ना ते तुम्हाला चाळीतच मिळणार. आणि जी जी माणसं आता चाळ सोडून फ्लॅटमध्ये वगैरे राहायला गेली आहेत ना तर म्हणजे त्यांचंसुद्धा एकच म्हणणं आहे. म्हणजे खूप ॲक्टर्स असे आहेत, म्हणजे अंकुश चौधरी म्हणा, त्याच्यानंतर केदार शिंदे आणि हिंदी ॲक्टरसुद्धा भरपूर आहेत, ते पहिले चाळीत राहायचे. तर त्यांचंसुद्धा म्हणणं असंच आहे की आमचे जुने दिवस खरंच सोनेरी दिवस होते. चला, जेवढं बोलू ना चाळीबद्दल तेवढं कमीच आहे. अजून एक व्लॉग येणार आहे, मोठा व्लॉग, संपूर्ण बिल्डिंगचा, संपूर्ण एरिया आणि खूप काही त्याच्यामध्ये मी दाखवणार आहे. तर तो व्लॉगसुद्धा बघायला विसरू नका. ह्या व्लॉगलासुद्धा भरभरून प्रेम द्या. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय.